अरे बाबा, काय रे?
तू इथं कशासाठी आलास माहिती आहे ना?
कशासाठी काय नाही रे, काय काय रे?
कशासाठी म्हणजे मगाशी देवाने आपल्याला काय कामगिरी सांगितली?
हा हा, अरे ते देवा ना, अरे ती कामगिरी काय माझ्या एकट्याने व्हायची नाही बघ.
का रे बाबा?
अरे नाही, माझ्या काय एकट्याने व्हायची नाही. अरे माझ्या मध्ये तो वाकडे आहे बघ, त्याला आवाज देऊन बघतो.
हा हा बघ लवकर हाक मार जरा.
तर हाय काय माहित.
बघ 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 लवकर हाक मार.
अरे ये वाकड्या रे वाकड्या, अरे काय गेला गेला कुठं हा?
अरे याचा घसा बसलाय.
काय होता तरी कुठं धरला तरी.
काय खाल्ला काय यार?
अरे ये वाकड्या रे वाकड्या, गेला जाम गेला गेला. अरे
अरे याला खायला काय दिली हो?
काय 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 खायला होता की काय?
काय नाही काटा काय काहीतरी.
अरे वाकड्या रे वाकड्या,
अरे काय रे काय?
अरे इकडे ये.
अरे कशाला?
अरे इकडे तू तो कायची मजा आहे.
हा? अरे कपिला काय इकडे रानात चुकले बघ, तिला घेऊन येतोय. अरे कसा येऊ?
अरे ती, अरे तिला काय तर घेऊन ये.
लवकर ये.
चल चल, आला आला आला.
हा काय तर लवकर ये.
अन कपिला माझी, अरे इबघ इबघ इबघ, पाठून कपिला गाय माझी येते बघ. पाठी लक्ष टाक जरा, सगळ्यांनी पाठी लक्ष टाकायचं आहे. ही बघा माझी कपिला गाय येते. चुकली रे गाय, अरे सुद्धा तुला मी सांगू रे काय. अरे कपिला माझी चुकली रे गाय, सुद्धा तुला मी सांगू रे काय. इबघ इबघ येते येते बघ, दिसली का आता? आता दिसली का तुला? ए कपिला माझी चुकली रे गाय, सुद्धा तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली र गाय, तुझ्या तुला मी सांगू र काय कपिला,
माझी चुकली रे गाय, सुद्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, सुद्या तुला मी सांगू रे काय.
अरे तुझ्या तुला मी सांगू रे काय, कुंजा वनात गाय भेटलीच नाही. तुझ्या तुला मी सांगू रे काय, कुंजा वनात गाय भेटलीच नाही. कपिला माझी, अरे तुला अजून दिसली नाही काय? इबा आणताय बा आणताय बा मी गाय. अरे इबा तुडकाना फोडते माझी गाय. अरे कपिला माझी, अरे कपिला माझी, कपिला माझी चुकली रे गाय, तुझ्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, तुझ्या तुला मी सांगू रे काय.
कपिला माझी चुकली रे गाय, सुद्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, सुद्या तुला मी सांगू रे काय.
आता तुझी रे एकटा मी आणि गडबड झालं या माझ्या फिरतो होतो जवानी, तसा आलो रे मी परतुनी.
तसा आलो रे मी परतुनी, तसा आलो रे मी परतुनी.
पण जोडीला तुझ्या मी हाय, तुझ्या तुझ्या जोडीला तुझ्या मी हाय. कपिला माझी, इबा इबा तुझ्या समोर आहे बघ, इबा समोर. आता आला ना. अरे या लोकांना बसून दे जरा, बसा, सर्वांनी बसून घ्यायचं आहे.
शाबास शाबास, फिरव
कपिला माझी
फिरव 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 फिरव
गाय नुसती मोकळ्याच वगैरे झाली, पाठी न बांधणार गाई.
अ फिरव.
कपिला माझी चुकली रे गाय, कपिला माझी चुकली रे गाय, तुझ्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, तुझ्या तुला मी सांगू रे काय.
कपिला माझी चुकली रे गाय,
मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, तुझ्या तुला मी सांगू रे काय.
कपिला माझी चुकली रे गाय, सुद्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, सुद्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, सुद्या तुला मी सांगू रे काय. कपिला माझी चुकली रे गाय, सुद्या तुला मी सांगू रे काय.
अन कपिला माझी मिळाला रे, मिळाला मिळाला.
चोप काढतो आम्ही.
म्हणून असा कराल.
तो वाघात तो वाघात तुझं.
अरे तुझ्या पाठीमागं,
आपण हवी आहे इकडं आहे एक,
हा काय माझ्या मागं?
अरे तुझ्या पाठीमागं
इकडं हवी एक आहे, त्याला घेऊन जावा.
त्याला हा काय माझा
मीच होतो.
त्याचा काय झालं माहिती आहे?
काय रे?
अरे मी सकाळी असा बसला होता, अरे घरी
हा हवीच्या बाजूला
अरे मेला असा सांग ना.
घरी बसला होता.
हा
अरे तो कांबळे माहिती कांबळे, हा
कांबळे त्याचा काय रे?
थांबले नाही.
तो आणि त्याची बायको,
तू आणि त्याची बायको. अरे मेला तू काहीतरी केला असेल.
अरे ना आली आली नुसती काचा काचा भांडू,
हा कसा कसा भांडण?
नुसती काचा काचा भांडू.
अरे मेला तू काहीतरी केला असणार.
नाही,
कमी आहेत काय? तूच काहीतरी केला असेल.
मी काय नाही केलं.
मग काय झाला काय रे?
ती म्हणते काय माहिती काय, तुमच्या बैलाला आमच्या खाल्ला नाही,
हा अरे काय?
तुमच्या बैलाला आमच्या खाल्ला नाही.
अरे काय झाला नाही?
काय? अरे हाच प्रश्न माझ्या मनात पडला.
हा अरे मग काय झाला तरी काय?
म्हणतो का तुला मला माहिती मला,
अरे का खालचा टेंब्यातला मला?
हा
अरे त्या ज्याची मेला असली असली वांगी आहे.
अरे तुला बरं माहिती
हवी हवीची.
अरे अख्ख्या किती व्हायला माहितीये.
काय बोलतो?
अरे कुणाचा लहान असू दे, कुणाचा बारसा असू दे, त्या वांग्याशिवाय पान लागत नाही बघ.
हा तेव्हा आपण होती
हा मग त्याच्या मेल्यावर तोंडाला पाणी सुटला बघ.
काय बोलतो?
हा मग अरे पुढं काय झालं रे?
ती वांगी वसाड्यान खाल्ला तरी मला नाही माहित.
हा
अरे मी सकाळी शान काढायला गेला, अरे शान काढायला गेला, शान कमी पण वांगीच्या बिया जास्त.
हा अरे वांग्या त्याचा पाडा तुझ्याच बैलाचा ना रे?
हा तुला बरं माहिती ना?
अरे अख्ख्या वाडीत माहितीये. अरे वाडीत तुझाच बैल हौशी.
जा मावशी मला बर, जा मावशी.
अरे मग काय झाला काय?
अरे काय सांगू, ती वसाळ्या खाल्ला तरी मला नव्हती माहित, पण मी हा मुद्दा उचलून धरला.
हा हा काय सांगतोस?
मग
मग काय रे ती कामलीन बोलली काय?
थांबली काय बोलली?
हा
अरे निस्तीर रडायला लागली.
रडायला लागली.
काय म्हणे माहिती काय?
हा
हो तुम्ही आणि तुमचा बैल
हा हा
आमच्या मळ्यात सोडा,
मळ्यात सोडा. आणि काय
हा पाहिजे तेवढी वांगी का.
का रे अशी का बोलली ती?
अरे तिला सांगितलं, अगोदर सांगितलं, जर माझ्या काय बैलाला बोलशील तर कायमची टेस्मिन बंद करून टाकीन.
हा हा अरे तू तर मेला विजयच संपवला.
मग कायमची टेस्मिन बंद करून टाकीन.
हा मग मग का कामल्या काय बोलला रे?
कामले काय तिथे रडायला लागले.
हा हा पेंद्या भाऊ पेंद्याच्या उचलून खांद्यावर, पेंद्याच्या वेळेला उचलूनच खांद्यावर जातोय.
ती बायको काय म्हणते, ओ पेंद्या भाऊ पेंद्या भाऊ. मग पेंद्या एक नाही दोन नाही. अरे मला माझा आला राग.
हा मग काय केलास?
तिला काय सांगितलं, मी पण आता कमीपणा घेतला.
हा हा
मी सांगितलं माझा बैल तुझ्या टेस्मिनसाठी देईल, पण बाबा मी काय वांगी खाणार नाही.
हा का रे?
गेला हप्ताभर माझा बैल बिया काढतोय, जर ती वांगी मी खाल्ली मी किती बिया काढीन?
हा हा म्हणजे तूच बघ, तू काढ तू काढ.
मग मग पण तू बोलावलं कशाला मला?
हा अरे त्या त्याचा काय झाला माहितीये काय?
हा
हे काय रे?
काय म्हणजे?
तू होतास, तुला माहिती नाही काय?
अरे देवान कामगिरी सांगितला नाही.
अरे वसाड्याने मला बोलावलं होतं कशाला?
अरे ह्याला विचार, मला नको विचारू.
काय आठवताय मागासपासून?
काय
काय रे?
मी नाही सांगणार, ह्याला विचार. तुला ह्यानं बोलावलं.
अरे देवान कामगिरी सांगितला नाही.
कोणती?
ती तीच आठवताय.
हा अरे अरे तुमच्या तोंडाला
आठवलं काय?
सोनं ससं.
हा?
हाय हाय उडव.
तुला कसं कुठं मारलं त्यानं?
अरे सोळा कसं तुझ्या आयशीन तसं मारला का बापान तसं मारला?
अरे ताच आठवत नाही काय दा गुण, तू सांग काय ता.
ये बाबा इकडे सांगतो तुला.
काय इसकटून काय तर सांग. हा
अरे देवाने आपल्याला खूप मोठी कामगिरी सोपवली आहे.
हा मला नाही माहिती, त्याला माहिती.
माझा आहे सोळा सहस्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय.
हा पण गवळणी हात कुठं?
अरे पुढचा आहे हा लय हौशी आहे रे.
विचार.
हौशी म्हणजे पहिला प्रमाणे मी पण हौशीच आहे.
बैल पण हौशी, हा पण हौशी.
हा तेव्हाच मार खातो हा.
हा
सोळा सहस्र तीनशे साठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय.
हा
त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचा आहे.
एवढाच ना
एवढाच काय जमल काय ता बघ.
जमल म्हणजे बोलवलं कशाला मला?
होय होय सांगते का?
पण गवळणी आहेत कुठं दाखव मला पहिल्या.
त्यालाच विचार.
मी दाखवतो, माझ्या बोटाकडे बघायचं. हा
तुझ्याच बोटाकडे बघणार, तुझ्याच.
तू काय ता इस्कटावून दाखव बॉट तिचा.
हा हा तुझ्याच बोट बघणार.
बघायचं बघा.
हा
दिसलं काय?
हा वा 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 वा. अरे
अरे आग हा
ए, ए, वाकड्या. अरे मी हा काही पाठी दाखवतो काय?
तू दाखवलास काय आम्हाला?
काय नाही बा, मी बोट दाखवलं तुम्हाला.
आग लागली तुझ्या तोंडाला आणि त्या बोटाला. नाही ती तुझा बोट असा दाखवला, हा बोट तिकडे गेला, आम्ही बघायचा काय?
अरे हा गेला नुसता दर्या आणि डोंगरच दाखवतोय.
तू फक्त आम्हाला डोंगरच दाखवतोय, पुढचा काय दिसत नाही.
पुढचा काय?
माहित आहे?
मग
होय काय त्या इस्कटून परत
मग परत दाखवता.
इस्कटवून दाखव
दाखव.
परत असं असं बघा.
बरोबर. हा
हा
बघ रे, बघ त्या बघ.
अरे दाखव.
अरे हे काय ते बघ.
डायरेक्ट वेडीवर
मार खातो.
बाई, काय हा प्रकार?
प्रकाश, अरे प्रकाश कुठं आहे?
मेला पुरा मेला
प्रकाश आहे कुठं आहे? आलाय का प्रकाश कुठं?
नाही आहे.
प्रकार
प्रकाश पण नको आणि प्रकाश पण नको. अगं ती भावना आहे.
भावना? अरे भावना नव्ह, प्रकार.
अगं अगं ती भावना आहे.
अरे भावना नव्ह, प्रकार.
अगं भावना आहे
अरे भावना नाही आली आज.
नाही रे.
मेला पुरा मेला.
आणि तर भावनाशी काय काम आहे? मी हाय ना.
बाप रे, पुरा मेला.
काय केलं तर समाधान मारायला आला तो. जाऊ दे, जाऊ दे
हा, काय केलंस काय?
बाय. हा गजरा कोणत्या धाम्याने दिला ग?
भाव्या?
सारखा सारखंच मेला.
पुरा सत्यानाश, पुरा सत्यानाश नाही.
गजरा दुकानदार देतो.
अगं दुकानदार
कोण दुकानदार देतो गजरा?
कोण ग? अगं गजरेवाला.
गजरेवाला. एक मिनिट, तुझा गजरा मला आणून देत होतास. ए, हा माझा आहे हा, आधीच सांगून ठेवते. ए, हा माझा आहे. ए, हा माझा आहे. अगं, हा माझा आहे. ए, माझा आहे. अगं, हा माझा आहे.
ही म्हणते हा माझा, ही म्हणते हा माझा, माझा कोणाचा सांगा. अगं मी कुवार मरल पण माझा काय तुला देणार नाही.
ए वेडे, परत वेडी. लाडक्या बहिणीचे पैसे आलेच वाटत.
हो आले, तुला काय करायचं?
मला काय, मी काय तुझ्याकडे मागत नाही.
अरे तुला तू काय म्हणते?
मी काय म्हणतो इकडे ये. हा खराब गेला पोर आहे तरी कोणता?
हा होय, अरे त्याची लय मोठी स्टोरी आहे बघ.
काय ग?
तुला माहिती आहे? अरे गेल्या वर्षी काय माहितीये काय, आम्ही ना याच्या झाडावर टर्न करत होतो.
हा हा हे तर आहे तर मला
होय, टर्न करत होता गेल्या वर्षी. गेल्या वर्षी हो, तेव्हा का उतरलं ना.
कसं काय ग? शापच पाडलाय.
होय, दुकान आता काय करू?
आता ह्याच्यावर माझ्या उपाय आहे बघ.
काय?
गरम तुझी पिशवी राख घे आणि फार त्याच्या थोबाडाला बघ कसा उचलल.
हा
तुम्हाला काला म्हणाला?
काला तुलाच काला म्हणता, अजून कोणाला म्हणतो?
काला म्हणाला. याला घ्या रे.
भाऊ ये हा गेला का बरा होता, जाऊन बघ.
काय चेक करू?
नाडी चेक कर.
गाडी चेक करू म्हणतो?
हा गेला का बरा होता, लवकर बघ.
करू नको हा. ए ए विड्या, ए
झाला एक नाही का दोन नाही बघ.
गेला काय कुशी कुशीत गेला हा.
बघ
अरे गेला तू गेला.
हे बघता उभी हो.
हे मावशी याला आणू
मानमडी पाहिलं पाहिजे त्याच्या.
तिकडं हो, चल काठी जाऊन नाशी करू. नाडी म्हणतो, नाडी बघायला, नाडीचं काय टेन्शनच नाही. नाडी चेक कर, नाडी.
ए मेल्या,
आग लागली तुझ्या तोंडाला.
मी तुला सांगितलं काय नाडी बघायला ना?
अरे नाडीच बघित होता मी.
अरे मेल्या, हे लेंग्याची नाडी चेक करशील?
अरे तू सांगला नाडी चेक कर, मला काय माहिती तुझी ही
अरे ही नाडी चेक कर, मागणं पुढं चेक कर.
ही होय. तू वाटलं मी ही ही नाडी चेक करतोय.
इथं डॉक्टर आहे ना तुला, जिथं आहे का मेला आहे.
बांधला तर बरोबर आहे.
तिथं तिथं चेक कर
ए ए विड्या, ए काय झाला का तुला? हा हा मग आता बघ कसा उठल.
लवकर लवकर.
गेला गेला तो.
अरे ही बघ कोणत्या कोवळ्या पोरी.
काय
हा?
एवढा बरोबर उठलास ना,
काय रे
पोरी म्हटलं बरोबर बरोबर उठला. हा तेवढा मी हाक मारता वेड्या वेड्या करून तसला तू उठलाच नाही.
मेला का जिता झाला
अरे काय सांगू तुला, अरे चालला मेला इथं आतमध्ये गेला होता.
काय हा काय
अरे बघता तर काय, अरे मेला या खराब मेला बॉल. अरे नुसता कालो काला डोळ्यावर.
वाचायला तुला सांगतो, असं जाऊ नको बाहेर नको म्हणून.
आता बा ही माझ्या काय कामगिरी व्हायची नाही
मी जातो ना, मी आहे ना, घाबरू नको.
जा बाबा, तू जा.
तुला बोलवलं
आणि तू साईडला ये, थोडक्यात वाचवाचा आहे.
उडावाला उडाव उडाव. चाल चाल. शाबास शाबास. वाऱ्या पट्ट्या.
कडक कडक.
चाल चाल उडाव. शाबास शाबास शाबास. वाऱ्या पट्ट्या. शाबास शाबास.
पडशील तिथं आता.
अंड्या ना मेला ते खाली तुटल.
अगे ये मावशे उभी राहा. तू आलीस कुठून नाही जाणार कुठे?
मी कोण, तू कोण आहे सांग मला.
अगं आम्ही दोन,
कोण
आम्ही दोन.
या दोन कोण?
मी वाकड्या हा पेंद्या.
होय काय, मी वेगळाच वाटलं.
हा तू घेतलास काय आहे?
मी होय,
हा
आणि काय
मी काय पण तुला काय करायचंय?
अरे काय घेतलास काय आहे?
तुला पाहिजे काय?
अरे मेल्या त्या वाड्यातला शान आला नाही वाटत.
हा? तू घेतलास काय आहे?
तुला काय पाहिजे बोल.
काय घेतलं काय आहे?
अरे काला काला शान दिसतंय
खरंच म्हणता मी.
काय
अगं माझा बैल चार पोव टाकणारा माझा बैल दोनच पोव का टाकतो? हा?
त्याच्यात
अगं दोनच पोव का टाकतो? वाटतं हीच बोलते माझा शान. मी रोज त्या कांबळ्यांबरोबर भांडतोय, मग त्यांची माझी रोजचीच भांडणं.
त्याच्या मानावर पाय देऊन असतो.
वासाडी ही शान करते.
नाही नाही सर्व नाही काय
थांब थांब हे वेळे बाया इकडे ये. तू सांग, लाडक्या बहिणीचे पैसे आलेत काय? हा मला कुठे मी आम्हाला भेटले काय हो? भेटले आपल्याला? लाडक्या भाऊच त्यांना विचार भेटले काय? विचारा आम्हाला कोण बोलतोय?
नाही आम्हाला काही नाही.
काय बोलते?
नाही नाही काय नाही भेटलेलं.
ठीक आहे.
हे विडे घेतलं काय आम्हाला सर्व पाहिजे, मला सर्व पाहिजे.
काय पाहिजे तुला सांग, तुला काय काय पाहिजे ते सांग.
काय भेटेल तर खाणार आहे आज.
कसा खाणार आहे?
या उपाशी आहे, माझा बैल पण उपाशी आहे.
हे बघ, माझ्याकडे दही आहे, दूध आहे, लोणी आहे, सगळं आहे.
काय भेटेल तर खायला आज.
तू कसा खाणार आहेस सांग.
कसा काय ना मी कसा खाणार, हातान पण खाणार आणि तोंडान पण खाणार. चल
तू जसा खाणार तसा येणार. ये पुढे, ये ग्लास ये.
चल द्या.
हे पुरी द्या गे ह्याला.
गेला आपण गेला.
काय मेला हा काय उलटा पलटा सांगतोय काय? लाडू बिडू कुठून आणलं?
अरे त्या काळ्या पोरान हा मला लाडू दिला.
हा
मग त्या काळ्या पोरान हा लाडू मला दिला.
अरे ता म्हणणार होता असा करतोय असा करतोय आणि ता तू मेला लाडू खाल्ला की?
घाणेरडा.
काय
अरे असा करतोय असा करतोय.
तू मोठा आहेस तू
आणि मग तो तूप लावला नाही
जसं
आग लागली त्याच्या तोंडाला नाही ती वासाड्या असा करून मला लाडू दिला. तुझा झाला सोनापूर करपटला कालीच का
हा अजून हा
अगं उपाशी मेला असता, मला काय माहिती, मी घेतला नसता.
खाऊच का तुला?
ये सुदाम्या, ही काय कामगिरी आमच्याकडे झालेली नाही.
सांगतो कोण नाही ती.
आता तू चल आमच्यासोबत.
चला आपण जाऊया. मी मी विचारतो मावशीला. ए मावशी,
कोण रे?
मावशी तू मला नाही ओळखलीस?
नाही रे ओळखली.
पुढे ये, आवाज जात नाही.
आणि पुढं
माझा आवाज जातो
मला कुठं कोणा माहीत लावलेला आहे, तुला लावलेला आहे.
नाही काय? माझे भाऊ आहेत ना ते.
बसू दे जाते.
होय,
तू आलीस कुठे जाणार कुठे का?
मी आली. मी आता चालले मथुरेच्या बाजाराला.
तर मावशी तुला जाता येणार नाही का?
का आले?
अगं श्रीकृष्ण देवाचा हुकूम आहे की मथुरेच्या बाजारात जाता येणार नाही, सगळं दही दूध गोकुळातून न्यायला पाहिजे.
काय काय म्हणते? असं होय? हो. ना चालेल,
तर तुला बसायलाच लागल.
बसायला लागेल ना, बसतो ना.
हा
अरे पोरीनो,
तू एवढं घाबरतोस का?
घाबरलो म्हणजे माणूस असलाय बघ, पुरं नाही तर की.
तुम्ही चालून चालून दमलेत ना? बस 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 बस.
बरं हा
तुम्ही दोघांनी तिला व्यवस्थित बसवून या.
हा मी सांगतो.
मी श्रीकृष्ण देवाला
एवढाच ना, ठीक आहे.
व्यवस्थित बसा, मी बघता बरोबर काय करायचं.
सापटवून टाकतो तुला.
ए वाकड्या,
हा
मी काय म्हणतो, मी जाऊन बघून येता.
हा बघून ये,
हा तिकडून जाता.
उठून पण जा, पण ये लवकर ये.
अरे अरे मेल्या, अरे त्या पोराला लांब कर.
हा कुठल्या पोराला वाटायला त्याच्याकडे तू जातो कशाला?
अरे त्या कडा पिल्या. अरे मेल्या, आता नेमका का दिसला तिथं. अरे ये हा सारखा बसलेला का नाही?
हा अरे हा ये लड्डू मध्ये बाबा आहे. हा ए इकडे ये, तू बसेल का नाही?
अरे पण बसलेला का नाही?
अरे मी नाही बसत.
नाही बसत मग काय करते?
नाही,
अगं तू सर्व कार्यक्रम करतोय कशी?
मी नाटक करते, तुला काय करायचंय?
हा तुला काय करायचं? तुला इथं बसावंच लागेल.
नाही रे, मी बसतच नाही.
बसायलाच लागेल.
नाही बसत.
अरे हा सारखा काय असं ऐकणार नाही त्यांना एक गाणं म्हण.
हा हा गाण्यानं बसू
हा बघ, काय तर नवीन गाणं घे आणि जरा बसून टाक तिला.
चल चल ग राणी डोंगरीन घर बांधू, चल ग राणी डोंगर घर बांधू.
चल ग राणी डोंगरी नगर बांधू, चल ग राणी डोंगरी नगर बांधू.
बसली.
बसते दमली.
अरे आता आपला काय रे अजून आलाय वाटतं.
ए मावशी, तुला एक विचारायचं हाय.
काय आला रे?
विचारू काय?
विचार विचार,
माझ्या मनात राहून राहून एक प्रश्न राहिला आहे.
काय राहिला काय सांग आधी.
अरे ये तुझ्या मापाचे कपडे भेटतात तरी कुठं?
चला
बरं.
अगं राधे, मी काय म्हणतोय, हो हा एवढा रुंदी घाट आहे, ही वाट वाटली एवढा रोड वेळ आहे बघ. मी काय म्हणतो माहितीये, तुम्ही ह्या रस्त्यावर पुढे पुढे व्हा, मी मागून आस्ते आस्ते येते.
हा बरोबर ते
समजेल ग. हो, असा इथून गेलात ना तो सरळ आहे, तिथं खाली उतरायचं, वळायचं, डाव्याकडे वळलात ना परत जायचं, उजव्याकडे वळायचं, मग एक घाट लागला पुढे, तिथं आस्ते आस्ते वर चढायचं, तोपर्यंत मी येते.
खोलणी दे स्टँड नको, फक्त मोबाईल दे. स्टँड कसा काढला? अर्धा बंद किती दिली आहे? ठेव तिथं वाटत मोबाईल.
चला.
क्लिपचा नाही, तो लॉक होतो ऑटोमॅटिक.
लावतोय. अरे वरचा नाही, अरे वरचा नाही, फोटो काढायला गेला पाठीमागे.
फोन फोटो.